लाडक्या बहिणीनो आणि लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आणि त्याचा सतरावा हप्ता कधी भेटतो कोणाला भेटतो याची उत्सुकता आतुरता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली होती त्यामध्येच लाडक्या जर तुम्ही बघितलं असेल आठ डिसेंबरला जी आर प्रसिद्ध झाला होता आणि अजूनही वितरण सुरू झालेले नाहीये तर लाडक्या बहिणींनो आता सरकारने दोन्ही हप्ते एकत्र द्यावे का म्हणजे सतरावा आणि अठरावा हप्ता एकत्र द्यावे का ही मागणी आता जोर पकडत आहे आणि त्याच्याच माध्यमातून मी तुम्हाला सांगणार लाडक्या हे जे सरकार आहे एकदम बोगस सरकार आहे कारण गेल्या दोन महिन्यापासून लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे जमा झालेले डिसेंबरची आजची सतरावी तारीख आहे सतरा डिसेंबर आहे आणि सतराव्या हप्त्याचा अजूनही पैसे जमा लाडक्या बहिणींच्या अकाउंट मध्ये झालेले नाही आहेत मग हा हप्ता कधी वाटप होणार आहे महिलांच्या समस्या स्वतः आधी तुम्ही समजून घेतायत की नाही आहेत कारण की काही बहिणींची ई केवायसी पुन्हा रखडलेली आहे पती नाही आहे त्यांचे वडील बेपत्ता आहे कागदपत्र नाही आहेत अशा बहिणींनी काय करावं ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे त्या बहिणींनी काय करावं याबद्दल तुम्ही काहीही बोलायला तयार नाही आहे शेवटचे तेरा दिवस राहिलेले ई केवायसी चे तर मला तर वाटतं हे सरकार लाडक्या बहिणींना पुन्हा अपात्र करणार आहे जसं जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये झालं असंच सरकारला पुन्हा आहे का आणि असंख्य लाडक्या बहिणींना अपात्र घोषित आहे का याबद्दल तुमचं मत काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा जर तुम्ही काही दिवसांमध्ये बघितलं असेल लाडक्या बहिणींनो बावन्न लाख बहिणी अपात्र ठरणार असा मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच माध्यमातून स्वतः आदित्य तटकरींनी त्यांच्या फेसबुक हँडलला इव्हिनिंगलाच पोस्ट केली होती की ही चुकीची न्यूज आहे मग चुकीच्या न्यूजला जर तुम्ही अशा पद्धतीने ट्विट करू शकता फेसबुकला टाकू शकता तर लाडक्या बहिणींच्या समस्या का तुम्ही सोडवू शकत नाही हा प्रश्न आता नाही महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे आणि प्रत्येक युट्युबर्सला हेच म्हणतोय की सरकारवर टीका करा सरकारवर टीका करा तो आपला मूलभूत हक्क आहे आणि आपण तो करू शकतो तर याच्या माध्यमातून काय होणार आहे सगळंच मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे लाडक्या बहिणींना व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा तुमच्या समस्या तुमच्या तुमच्या अळी अडचणी या मध्ये मी सगळ्या मांडणार आहे बघा लाडक्या बहिणी आठ डिसेंबरला आहे नोव्हेंबर हप हप्त महिन्याचा नोव्हेंबर हप्त्याचा म्हणजे सतराव्या हप्त्याचा जी आर प्रसिद्ध झालेला आहे आणि आजची सतरा नोव्हेंबर आहे म्हणजेच जर तुम्ही बघितलं ला असेल लाडक्या बहिणी ऑलमोस्ट दहा दिवस झालेले आहेत तरी सुद्धा तुमच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाही आहेत मग सरकारला या ठिकाणी दोन महिने पेंडिंग मध्ये टाकायचे आहे का पाच वर्षाच्या कालावधी मधून दोन वर्ष कमी करायची आहेत का हे सगळं आता इथे बघणं अत्यंत गरजेचं आहे बघा लाडक्या बहिणीनो आजची सतरा तारीख आहे आणि आता जी आपली नगरपंचायत आणि नगर, नगर परिषद निवडणूक होती ती काही कारणास्तव पोस्टपोन झालेली होती काही ठिकाणी तर तुम्ही बघित असाल वीस तारखेला ती निवडणूक आहे आणि एकवीस तारखेला ती आचारसंहिता संपणार आहे बरोबर आता काही युट्यूब चॅनल वर सांगत आहे लाडक्या बहिणींना आचार आचारसंहिता इथे संपणार आहे तर आचारसंहिता इथे संपणार नाही आहे ही आचारसंहिता संपणार आहे सोळा जानेवारीला सोळा जानेवारीला कारण महानगरपालिका महानगरपालिका यांच्या निवडणुकी जाहीर झालेल्या आहेत पंधरा जानेवारीला निवडणूक असेल पंधरा जानेवारीला महानगरपालिकेच्या निवडणूक असेल आणि सोळा जानेवारीला त्याचा रिझल्ट लागणार आहे म्हणजेच काय लाडक्या बहिणीनो आचारसंहिता कंटिन्यू पुढे राहणार आहे तर आता प्रश्न असा उपस्थित होतो की आपल्याला पैसे कधी भेटणार तर बघा लाडक्या बहिणीनो माझ्या मते मला असं वाटतं की तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट होण्यासाठी पुढचा वीक वाट बघावी लागेल म्हणजे आज तर होणारच नाही उद्या नाही परवा नाही तुम्हाला तुमच्या अकाउंटला या तारखांमध्ये पैसे जमा होऊ शकतात या तारखा म्हणजे काय बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तुम्ही म्हणाल सर एवढे दिवस का कारण लाडक्या बहिणीनो बावीस तारखेला आपल्या आधी दिदा काय करतील कमेंट करतील आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला पुढचे तीन दिवस पैसे वितरण होऊ शकतात आता मला सरकारला हे म्हणायचं आहे जर तुम्ही फक्त आणि फक्त नोव्हेंबरचाच हप्ता देणार तर मग डिसेंबरचा हप्ता कधी देणार डिसेंबरचा हप्ता कधी देणार बघा लाडक्या बहिणीनो तुम्हाला काय वाटतं हे मी या ठिकाणी सांगतो कारण जर सरकारने नोव्हेंबरचाच हप्ता आपल्याला दिला आता तर डिसेंबरचा हप्ता का जानेवारी संपल्यावर देणार आहे आणि त्यामध्ये ज्या महानगरपालिका निवडणुकी आहे या निवडणुकींना लाडक्या बहिणींना काय म्हणतात रे मिनी विधानसभा मिनी विधानसभा निवडणूक आणि या मिनी विधानसभेच्या निवडणुकीला किंवा पार्श्वभूमीला किंवा पूर्वभूमीला आपल्याला दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र द्यावे ही माझ्या लाडक्या बहिणींची आता मागणी आहे आणि त्यांना असंच वाटत आहे की दोन महिन्याचे पैसे एकत्र द्यावे म्हणजेच तेवीस चोवीस पंचवीस मध्ये डिसेंबर मध्ये डिसेंबरचाही हप्ता आणि जानेवारीचा हप्ता सुद्धा एकत्र द्यावा अशी मागणी लाडक्या बहिणींची आहे आणि असंच सरकारने करायला पाहिजे तुम्ही जर बघितलं असेल याच्यामध्ये खरंच देऊ शकता का तर मला असं वाटतं हो देऊ शकतं कारण त्यांनी जो निधी आहे ना जाहीर केलेला आहे सतराव्या हप्त्याचा त्यांनी निधी जाहीर केलेलाच आहे जी आर आणलेलाच आहे पण त्यांच्या अधिवेशनामध्ये म्हणजे हिवाळी अधिवेशनामध्ये स्वतः अजितदादा पवारांनी आपली लाडकी बहीण योजनेसाठी निधी जाहीर केलेला आहे अनुदान जाहीर केलेला आहे म्हणजेच काय त्या अनुदानामधला काही भाग नवीन जी आर आणून लवकरात लवकर दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्र लाडक्या बहिणींना द्यावे अशी मागणी मी सरकारकडे करतोय आणि ही माझी मागणी नाही आहे ह्या ही जी मागणी आहे माझ्या महाराष्ट्रातील संपूर्ण लाडक्या बहिणींची आहे तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला काय वाटतं दोन्ही हप्ते एकत्र देण्यात यावे का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आपण हातावर हात धरून बसणार नाही आहे आपण सरकार पुढे लाडक्या बहिणीनो टीका करणार आहोत बघा महाराष्ट्रातील पहिला युट्यूबर असेल अशा पद्धतीचे मी खमनेल बनवलेला आहे की सरकारवर डायरेक्ट टीका केली आहे बोगस सरकार आहे लाडक्या बहिणींनो आणि हे करणारा महाराष्ट्रातील एकमेव आहे आपण कोणालाच भेणार नाही कारण लाडक्या बहिणींनो तुमच्या समस्या समजून घेणार पुढे कोणीच बसलेलं नाही सगळे येतात टीका करतात सरकारवर असं म्हणतात तसं म्हणतात सरकारच्या बाजूने बोलतात पण मी फोन करतो हे करतो ते करतो काहीच होत नाही पण लाडक्या बहिणींनो सर्वात जास्त जर मी सरकार विरोधात बोलत असेल तर लाडक्या बहिणींनो तुमचं काम आहे सपोर्ट सुद्धा करणं बघा लाडक्या बहिणींनो अजून एक महत्वाची बातमी आली होती आग्रोवेची की लाडकी बहीण योजना ई केवायसी केल्यानंतरही लाभ कायमचा बंद होणार नवीन अपडेट आली समोर मग सरकार आपल्याला लाडक्या बहिणींना कशाला सांगताय की ई केवायसी करा जर तुम्हाला लाडकी बहीण योजना किंवा लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना जर अपात्र करायचं असेल तर तुम्ही का बरं लाडक्या बहिणींना ई केवायसी करणं बंधनकारक करत आहे ही सुद्धा महत्वाचा महत्वाची बाब आहे यामध्ये जर तुम्ही पंधराशे रुपयासाठी लाडक्या बहिणींकडनं एकदा अपात्रतेचा खेळ खेळला जून जुलै ऑगस्ट मध्ये तुम्ही अपात्र ठरवला आता ई केवायसी करत आहे तर तुम्ही स्वतःची सुद्धा ई केवायसी करणं बंधनकारक का आहे गेल्या कित्येक वर्षापासून या महाराष्ट्राला लुटून खाणारे या महाराष्ट्रावर कर्ज निर्माण करणारे जे संत्री मंत्री तिथे बसलेले आहेत त्यांनी सुद्धा स्वतःची ई एक केवायसी एकदा करून बघावी आणि नंतर या समस्यांना जेव्हा पुढे जावं लागेल तेव्हा त्यांना लक्षात येईल की नेमक्या समस्या काय आहेत या गोर गरिबी बहिणींसाठी जर सरकार आता पुढे येत नसेल तर सरकारने सर्वात लगेच्या लगे, लगे राजीनामा देऊन आपली जे कार्यस्थिती आहे बाजूला करावी आणि दुसऱ्या पक्षांना स्थान द्यावे अशी माझी मी मागणी सरकारकडे करतो आपण सरकार इथे काहीही बोलणार नाही सरकार इथे काहीही का रिप्लाय करणार नाही हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो लाडक्या बहिणीनो बघा एकतीस डिसेंबर शेवटची तारीख दिलेली आहे मान्य आहे ई ची एकतीस डिसेंबर शेवटची तारीख दिली आहे पण ज्या बहिणी अजूनही पात्र असून सुद्धा ई के पूर्ण करू शकत नाहीये अशा बहिणींनी काय करावं सुद्धा एक महिला आहे तर या महिलांच्या समस्या समजून घ्या नक्की काहीतरी ट्विट करा शेवटचे तेरा दिवस राहिलेले आहेत लाडक्या बहिणी अजूनही पात्र असून सुद्धा त्या आपली ई केवायसी करू शकत नाहीये आणि जे तुम्ही निकष लावलेले आहेत किती अडीच लाख तुम्हीच विचार करा तुमचा मंत्री संत्री जे आमदार खासदार आहे त्यांचा पगारच अडीच लाखाच्या वरती जात आणि तुम्ही म्हणत आहे की एका कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती असेल बघा दिलाय एका कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल त्यांना लाभ भेटणार नाही तुम्हीच विचार करा हे कितपत योग्य आहे आणि कितपत अयोग्य आहे बहिणीनो तुम्ही सांगा अडीच लाख कुटुंबाचे उत्पन्न म्हटलं एका व्यक्तीची उत्पन्न नाही तिथे तर त्यांचा एका महिन्याचा पगार अडीच लाखापेक्षा जास्त आहे तर यांनी एकदाच लाभ घ्यावा म्हणजे पाच वर्षानंतर वर्षा बनूच नाही अशी माझी मागणी आहे बरोबर या वयोगटामध्ये एकवीस पास वयो ते पासष्ट वर्ष वयोगटातील मुलांना किंवा मुलीं मुलींना लाभ मिळणार त्याच्यापेक्षा कमी असेल म्हणजे एकवीस पेक्षा कमी असेल पासष्ट पेक्षा जास्त असेल तर लाभ मिळणार नाही एका कुटुंबामध्ये चार चाकी वाहन असेल तरी त्यांना लाभ मिळणार नाही जर एखाद्या कुटुंबाचं जे कोट आहे हे फक्त चार चाकी वाहनावर वा डिपेंडंट असेल तर त्या बहिणींनी काय करावं एकाच कुटुंबातील दोन पेक्षा जास्त महिलांना लाभ घेत गे, घेता येणार नाही म्हणजे एका कुटुंबामध्ये फक्त दोनच महिलांना लाभ मिळेल तर सरकारोनी याबद्दल काहीतरी भाष्य करणं गरजेचं आहे लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला महाराष्ट्रातील सगळ्याच बन बहिणींपर्यंत पोहोचवा जर तुम्ही सपोर्ट केला नाही लाडक्या बहिणींनो तर तुमचा लाभ असाही बंद होणार आहे पण इतका टीकात्मक व्हिडिओ जर सरकारने बघितला आणि आपल्या व्हिडिओला इतका सपोर्ट मिळतो म्हणून बघा बावन्न लाख बहिणींचा व्हिडिओ बनवला होता तर इव्हनिंगलाच ट्विट आलं होतं आठ डिसेंबरला सांगितलं होतं काय की जी आर येणार आहे तर आला होता त्यानंतर मी एक व्हिडिओ बनवला होता की पैसे वितरण होणार आहे वितरण सुरू झालेले आहेत पण अशी माहिती आपल्याला नागपूर अधिवेशनामध्ये भेटली होती म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं पण त्यासाठी मी दिलगरी व्यक्त केली त्यासाठी मी माफी सुद्धा मागितली लाडक्या बहिणींनो पैसे जमा झाले नाही आहेत आता तुम्ही सपोर्ट करणं गरजेचं आहे कारण जर आपण या ठिकाणी एकत्र आलो नाही तर सरकार हे आपल्याला विकून सुद्धा खाऊ शकतं इथपर्यंत गेलेलं आहे हे बोगस सरकार आहे सरकारने लगेच राजीनामा द्यायला पाहिजे तुम्हाला कालची एक न्यूज सांगतो काल दोन दिवसाच्या अगोदरची एक न्यूज सांगतो जे पीएचडी करणारे मुलं आहे विद्यार्थी आहेत यांना पेमेंट मिळणार नाहीये म्हणजे यांना स्टायफंड दिलं जात होत स्टायफंड दिलं जात होत त्याच्यावर आपल्या महाराष्ट्राच्या वित्त मंत्र्यांनी जजमेंट दिलं की एकच व्यक्ती डबल डबल पी एच डी करतो आणि मग त्याला कसं देऊ मग तुम्ही स्वतः स्वतः अजितदादा कशाला सहा वेळा महाराष्ट्राचे आमदार झालेले आहेत त्याच्यामध्ये आय थिंक चार ते पाच वेळा तुम्ही उपमुख्यमंत्री झालेला आहे तुम्ही सुद्धा तुमच्या पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे ही इथे मी मागणी करतो जर एक विद्यार्थी शिकला नाही तर महाराष्ट्राचा विकास कसं होणार आणि जर असं जर महाराष्ट्राचा विकास होत असेल तर महाराष्ट्रामध्ये तुम्हीच विचार करा जगणं किती मुश्किल येईल विचार करा हे सरकार बोगस आहे असं मला वाटतं तर लाडक्या बहिणींनो तुमचं या ठिकाणी म्हणणं काय नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र भेटायला पाहिजे का नक्की तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि सरकारनी लवकरात लवकर काय करायला पाहिजे जी आर प्रसिद्ध करून त्यांच्या फेसबुक हँडलला म्हणा किंवा सरकारी माध्यमांवर सांगायला पाहिजे की हप्ता कधी वितरण होणार आहे दहा दिवस झालेले आहेत काय येऊन लाडक्या बनीनो जी आर येऊन आता तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही या व्हिडिओला किती सपोर्ट करता बघणं गरजेचं आहे बघूया लाडक्या बनीनो आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ मध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम